डॉली की डोली या प्रसिद्ध चित्रपटाचे अनेक एपिसोड बीडमध्ये सुरू आहेत. लग्न जुळवून देण्याच्या नावाखाली तरुणांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या 7 जणांच्या टोळीला beed जिल्हा पोलिसांनी अटक केली आहे. त्यांनी याबाबत आष्टी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. लग्न जुळवण्याच्या नावाखाली या तरुणाकडून टोळीने 3 लाख रुपये उकळले. चला तर मग पाहूया खरं काय आहे ते. नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात APH Times. मुद्द्याला सुरुवात करण्याआधी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. डॉली की डोली या प्रसिद्ध चित्रपटाचे अनेक एपिसोड बीडमध्ये सुरू आहेत. यात अनेक स्थानिक कलाकारांनी भाग घेतला असून मनोरंजक स्क्रिप्ट लिहिली आहे. केवळ शूटिंग बाकी आहे. चला तर मग पाहूया खरं काय आहे ते. लग्न जुळवून देण्याच्या नावाखाली तरुणांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या 7 जणांच्या टोळीला beed जिल्हा पोलिसांनी अटक केली आहे. आष्टी तालुक्यातील कारखेल बुद्रुक आणि वडवणी येथील ऊसतोड कामगार तरुणांना या टोळीने लाखो रुपयांचा गंडा घातला. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करून टोळीला बेड्या ठोकल्या असून नागरिकांना सावध राहण्याचं आणि खात्रीशीर माहिती घेतल्यानंतरच लग्न करावं असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. आष्टी तालुक्यातील कारखेल बुद्रुक येथील एका तरुणाचं लग्न जुळवण्यासाठी या टोळीने तब्बल 5.75 लाख रुपये घेतले. टोळीतील काही सदस्यांनी तरुण आणि त्याच्या कुटुंबियांचा विश्वास संपादन करत मुलीची ओळख करून दिली. लग्नाचा कार्यक्रमही थाटामाटात पार पडला. मात्र लग्नानंतर नवरी मुलगी तरुणाकडे राहायला येत नसल्याचं कुटुंबियांच्या लक्षात आलं. याबाबत विचारणा केली असता टोळीतील सदस्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. अखेरीस आपली फसवणूक झाल्याचं तरुणाच्या कुटुंबियांच्या लक्षात आलं. त्यांनी याबाबत आष्टी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. वडवणी येथील एका ऊसतोड कामगार तरुणालाही या टोळीने आपल्या जाळ्यात अडकवलं. लग्न जुळवण्याच्या नावाखाली या तरुणाकडून टोळीने 3 लाख रुपये उकळले. यानंतर लग्नाचा कार्यक्रम पार पडला, परंतु नवरी मुलगी लग्नानंतर अवघ्या 2 दिवसात पळून गेली. तरुणाने आणि त्यांच्या कुटुंबियांनी टोळीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु टोळीतील सदस्यांनी संपर्क तोडला. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच तरुणाने वडवणी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. या दोन्ही तक्रारीची गंभीर दखल घेत beed जिल्हा पोलिसांनी तपास सुरू केले. पोलिसांनी टोळीतील काही संशयितांना ताब्यात घेऊन चौकशी केली. चौकशी दरम्यान ही टोळी संगनमताने तरुणांना फसवत असल्याचं उघड झालं.
टोळीतील 7 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. यामध्ये काही महिला आणि पुरुषांचा समावेश आहे. या टोळीने यापूर्वीही अशा प्रकारे अनेक तरुणांची फसवणूक केल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. टोळीकडून जप्त केलेल्या कागदपत्रांवरून आणखी काही प्रकरणांचा उलगडा होण्याची शक्यता आहे. पोलीस तपासातून समोर आलेल्या माहितीनुसार ही टोळी सुनियोजित पद्धतीने फसवणूक करत होती. टोळीतील काही सदस्य गावांमध्ये फिरून लग्नासाठी मुली शोधणाऱ्या तरुणांना हेरायचे. त्यानंतर त्यांचा विश्वास संपादन करत मुलीची ओळख करून द्यायचे. लग्न जुळवण्याच्या नावाखाली लाखो रुपये उकळल्यानंतर लग्नाचा कार्यक्रम आयोजित केला जायचा. मात्र लग्नानंतर नवरी मुलगी काही कालावधीसाठी राहून पळून जायची किंवा काही प्रकरणांमध्ये ती घरी येतच नसायची. यामुळे तरुण आणि त्यांचे कुटुंबीय आर्थिक आणि मानसिक संकटात सापडायचे. या प्रकरणानंतर beed जिल्हा पोलिसांनी नागरिकांना सावध राहण्याचं आवाहन केलं आहे. पोलिसांनी सांगितलं की लग्न जुळवण्यापूर्वी मुलीच्या कुटुंबाची पूर्ण माहिती घ्यावी आणि खात्रीशीर व्यक्तींमार्फतच पुढे जावं. तसंच मोठ्या रकमेची देवघेव टाळावी आणि कोणतीही शंका असल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. अशा प्रकारच्या फसवणुकीला बळी पडू नये यासाठी नागरिकांनी सतर्क राहावं, असंही पोलिसांनी नमूद केलं आहे. बेरोजगारी आणि मुलींची कमतरता यामुळे अनेक तरुणांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत. याचाच गैरफायदा घेत अशा टोळी तरुणांना लक्ष्य करतात. या प्रकरणाने पुन्हा एकदा सामाजिक प्रश्नांना तोंड फोडलं आहे. पोलिसांनी अशा टोळ्यांवर कठोर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं आहे. तसंच स्थानिक प्रशासनानेही याबाबत जनजागृती करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. या अटकेनंतर beed जिल्ह्यात खळबळ उडाली असून पोलिसांचा तपास अजूनही सुरू आहे. या टोळीने इतर कोणत्या ठिकाणी फसवणूक केली आहे याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी विशेष पथक नेमलं आहे. अशाच नवीन अपडेटसाठी पाहत रहा APH times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.